हा, सीधा इकायचं दाव, एकच दाव सीधा इकायचं.
शेंगदाण्या म्हैस पिऊन घ्यायची. बोला तुम्ही सांगा सोनू यार भाई, डायरेक्ट जंगलची म्हैस आहे ती.
तू सीधा इकायचं दाव, तू सीधा इकायचं दाव.
कशी घेतो काका बोल ना तू, एवढं पिसू नको. मी सांगितलं तुला हे रुपये सांगितले ना काका, कशी घेतो बोल, तुम्ही सांगा.
तू नाही नाही गलत धावतोय, गलत धावतोय. वहीन का म्हैस?
पट्टा तुला पटत असं तुझ्या हाताने घे.
वहीन का?
नाही म्हैस मागताय या रुपयाची हे होतं.
वहीन का? नाही नाही, बोल बोल तू.
बोल बोल कशी घेता? जा या रुपयाची बोलतो.
नाही, याची बी आस नाही करायची, याची बी आस नाही करायची.
नाही नाही ते घे मागू राहिले म्हैस, म्हैस मागू राहिले.
हा बोल तू, तू
बरं माझ्यासाठी नका, फक्त म्हशीसाठी एक चक्कर मारा.
तू सीधा इकायचं दाव वड म्हैस.
म्हशीला अंडा पाय ताज्या म्हशी सुद्धा एवढा गड्डा नाही, एवढा माऊलीला गड्डा आहे.
हा
पावर बघायची म्हशीची,
बोल तू.
बघा म्हशी पावर.
हा तू इकायचं दाव, मला त्याला सांगणं पडत नाही.
साडेतीनशे निघेल अशी नाही, दोनशे अडीचशे तीनशे घेऊ नका तिला. नाही काका बोल ना, सांगितलं तुला.
एकच किंमत दाव, तू सीधा दाव, तू सीधा दाव.
नाही बस सांगितलं सांगितलं तुला, घे.
गलत धावतो, गलत धावतो.
तुझी इच्छा. गावरा मासे निघू राहिले काका पंच्याहत्तर आणि ऐंशीच्या सत्तर हजाराची जाते ना बासिंग सांगायचे पंच्याण्णव हजार रुपये
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये सांगितले. ते काय मागितलं का त्यांनी? मागितले.
ते मागू राहिले. आता हे सत्तर मागताय, दुसरे पंच्याहत्तरची मागताय,
बरोबर हो,
बरं,
एक जण ब्याऐंशी हजाराची मागतायत. आपण त्यांना फायनल पंच्याऐंशी सांगितलं.
असं आहे का? आणि किती महिन्याची ती?
हो आठ लिटर दूध आहे, साडेतीन महिने लागले.
साडेतीन महिन्याची का?
हो आठ लिटर
साडेतीन महिन्याची, साडेतीन महिन्याच
दोघाला चार चार
दूध आहे, दोघं टाइम काढायचे, चार चार लिटर दूध काढायचं म्हशीचं.
चार चार लिटर दूध काढायचं मित्रांनो.
चालू आहे का आता?
हो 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 बारा
साडेतीन
किती वेळा पहिला आहे बैल?
म्हशी डायरेक्ट
महिन्याची लागण आहे, आपण बघू शकता.
किती वेळा पहिला आहे?
फायनल पंच्याऐंशी सांगताय.
दुसऱ्या दापायचे ना हो, चार दात ना बघा,
असं आहे का? बरोबर, जवान एकदम.
येतो का?
चार दात आहे ना.
किती आणलेले आहेत आपण आज?
किती?
सहा म्हशी आणल्या.
सहा म्हशी आणलेल्या आहेत.
सहा म्हशी.
हो गाडी उतरली चेक कर.
हो बोल बोल, तू सीधा धाव, तू गलत धावतोय, तू सीधा धाव, तू सीधा धाव, बोल तू, बोल.
बोला शेठ. नाही तू सांगितलं फक्त, नाही एवढा पिसू नका काका दादा, काही विषय नाही. तुम्ही तुम्ही दुसऱ्यांच्या किमता काढू नये, एवढा नाही किंमत होणार, एवढं नाही होणार.
हा
मालचं मोल करा.
बोल तू, तू तू सीधा इकायचं धाव ना, तू
काट्यावर म्हैस माझ्या डायरेक्ट दोन शब्द काम नाही. म्हैस मागू राहिले काका.
किती म्हणून राहिले काका तुम्ही?
कुठं किंमत?
किती सांगू?
हा आम्ही मागली सत्तर.
सत्तर हजाराला. तुम्ही
हा
सत्तरला,
किती सांगितले?
मी पंच्याण्णव सांगितलं, ते नव्वद हजार रुपये सांगितले.
पंच्याण्णव सांगितले. बरोबर. जरा मागून घ्या, शेतकरी आलेले बोनी
नव्वद फायनल.
सत्तर पंच्याहत्तर
हा
करून घ्या.
घेत असं बोल ना काका रे, कसं काय टप्प्यात म्हैस माग चार गिरा परभणी सुद्धा म्हैस मागत आहे.
बोल तू, तू बोल, तू गलत नको जाऊ, तू गलत नको जाऊ, तू गलत नको जाऊ, गलत नको, गलत नको जाऊ, गलत नको जाऊ, बोल तू, तू सीधा जाऊ.
बाशिंग वागा फक्त माऊलीचं, ताज्या म्हशीला नाही. खाली मगून निघत मी तिला पंच्याहत्तर हजाराची. बोल तू सांगितलं सांगितलं तुला हे ताजी खाली म्हणून निघत तिला सत्तर बहात्तर हजाराची.
शेतकरी बांधवनो साडेतीन महिन्याची आणि दोघा टायमाला चार चार चालू आहेत म्हशीची.
हो पावर आहे ना भाऊ म्हशीला.
पाहू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
दादा दुसरं राहिलं असं बच्चा लावून दिले खाली एक लाख रुपयाची खाली इकली असती बच्चा नाही राहता साठी.
बरोबर, मागू राहिले या ठिकाणी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून.
म्हणजे चांगले मित्रांनो, चार चार लिटर दूध आहे, साडेतीन महिन्याची लागण सांगताय, नव्वद हजार फायनल, त्याच्यात कमी जास्त होऊन जाईल.
ओरिजिनल भैया ओरिजिनल. हा इथं भैयाला विचारून घ्या आपला माल कसा राहतो. गल्लो करू नाही ना. नंबर एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव
पंच्याण्णव एकसष्ट
एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
पंच्याण्णव
पंच्याण्णव.
शेतकरी बांधवांना नंबर
सोनू गवळी चाळीसगाव.
बरं,
टाकलेला असतो सोनी गवळी यांचा.
हो
तर जे आपण शेतकरी बांधवांना लागण म्हशी खरेदी करायची
अजून म्हशी दाखवतो तुम्हाला अजून
हा अजून दाखवून द्या.
दाखवा बरं आम्हाला दुसऱ्या पाच म्हशी यांनी आणलेल्या आहेत.
जरा
आता ही म्हशीच्या या ठिकाणी व्यवहार चालू होता.
माझ्याकडून
हे बघा,
अरे चार नाही, सौदा करून पलटू नको.
ही किती महिन्याची लागण आहे?
एक तीन महिन्याची शेत
ही तीन महिन्याची.
तीन महिन्याची का ती?
बरं, कायची सांगायला?
जे सांगायचे सत्तर हजार रुपये हो,
हो
हां हां,
पंचावन्न हजाराचे मागताय, आपण अठ्ठावन्न हजार रुपये फायनल सांगितले.
बरोबर.
अठ्ठावन्न फायनल सांगितलं.
हो दलाली पण त्याच्यात दोन हजार रुपये दलाली होती पंचावन्न मध्ये, आपण
अठ्ठावन्न पर्यंत,
बरं,
फायनल अठ्ठावन्न हजार सांगितले.
अठ्ठावन्न पर्यंत
अठ्ठावन्न सांगितलं.
तीन महिन्याची गाभण आहे.
देऊन टाकायचे आपल्याला.
तीन महिन्याची गाभण,
शेतकरी बांधवांनो तीन
नाही बोलू ना, मग शेतकरी आपला
तीन महिन्याची
महिन्याची गाभण आहे, पाहू शकता
शेतकरी काय डायरेक्ट येतात ना.
गाभण बघू शकता.
आपण या ठिकाणी. जर जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल
हो
चांगली म्हैस.
तर एक नंबर क्वालिटी.
आणखी आपल्याकडे
घेऊन पळणार नाही का मला
शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये आणलेले तुम्ही आज म्हशी.
हो, कमी किमती होलसेल माल आहे दादा आपल्याकडं.
ए सोनू देशील तर राहते
सर्व म्हशी तुम्हाला दाखवणार आहे आपण चॅनलच्या माध्यमातून.
नाही ना बच्चे.
तू आहे ना
आणि चार महिन्याची लागण
इथं डॉक्टर आहेत, डॉक्टरच्या कडून तुम्ही चेकअप करू शकता.
मीडिया वाले
चेकअप करूनच भेटणार आहे तुम्हाला मशीन. आपण बघू शकता चार महिन्याच्या, तीन महिन्याच्या,
तुम्हाला दाखवतो
या इकडं.
साडेतीन महिन्याच्या संपूर्ण म्हशी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत.
एक साडेपाचशे.
ही
साडेपाचशे
हो, क्वालिटी ब्रँड आहे फक्त भाऊ आपल्याकडं.
साडेपाच महिन्याची, ही साडे मस्त आहे, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. बघा साडेचार महिन्याची लागण आहे.
फुल सीझनचा आयटम आहे दादा.
पाहू शकता आपण या ठिकाणी.
काय हिची सांगायला ऑफर?
काय ऑफर आहे म्हशी यांची सोनू दादा?
या इकडं.
काय ऑफर आहे वाली?
सांगा एक पाच सांगा त्याची किंमत आहे.
हो हो
एक पाच.
हो, म्हैस मागू राहिलेला ऐंशी हजाराची.
बरोबर.
हां,
हा मग फायनल पंच्याऐंशी सांगा.
पंच्याऐंशी पर्यंत देऊन टाकायचे आपण.
फायनल.
फायनल पंच्याऐंशीला सोडून द्यायची.
हो
हा
बर
हो, चल ये इकडं.
मग बोल ना थोड्या थोड्याच बोल.
थांबा उशीर.
ऐंशी पर्यंत मागितली
बरं, काही
नाही मागणी मागू राहिले चार गिरायक मागणी.
मागू राहिले का?
पाचशे येणार आहे मग चांगले
दूध वगैरे निघते का काही?
अरे पाचला पाच दिवस कमी निघली सोडून द्यायची म्हैस.
बरोबर.
चांगलं जोडा जोडा जोडा
बघा ओरिजिनल आयटम.
थोडा पाळले किती रोज?
जोडा जोड.
हा दोन मिनिटं फक्त मला म्हशी चांगली.
हा
एक नाही चार गिरायक म्हैस मागू राहिले बा. चल.
सांगू दादा ना किती मागणार आहे माग.
हा. पाचशे.
तर पूर्ण लागण आहे शेतकरी बांधवांना मला वाटायचं की आम्हाला लागण म्हशी दाखवा, तुम्हाला लागण म्हशी दाखवतो मी चॅनलच्या माध्यमातून.
हा बोला
ए सोनू
बोला मग.
आपण पाचशे बांधणार
अरे कोणावर आहे? आजा धरा आहे चेतन देणार आहे.
घरचे
नगरचे आहेत का?
नगरचे आहेत का? बरोबर.
परभणी. हा बघ.
हो, तुम्हाला हे म्हैस पसंत आहे का समोर?
परभणी.
हा
ठीक आहे. नगरचे नाव काय आपल्याला? परभणीचं आपण नाव काय आपल्याला?
सांगा नाव सांगा ना.
नाव सांगा ना.
गोविंद काळे, गोविंद काळे.
असं आहे का? गोविंद काळे, परभणीचे शेतकरी बांधव तुमच्या
लागण म्हशी घ्यायला आले
हा
माध्यमातून आले.
तुम्ही.
लागण किती घेणार आहेत आता हे बाजारात?
माझ्या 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 माध्यम हे चार म्हशी
कसं वाटलं तुम्हाला धुळे बाजार?
नंबर एक नंबर एक.
एक नंबर बाजार आहे. पहिले पण तुम्ही या ठिकाणी खरेदी केली आहेत का?
चला बोला शेठ. म्हणजे गावडा मस्त खाली म्हणून इकडे दिला सत्तर हजार.
माझा ब किती महिने किती महिने
ही चारची आहे, ती पाचची.
देशी कशी देशी कशी हे बघ
हा तू सांगून
इतकं रुपयाला जायचं असं.
विराट
दादा, तोंडाची किंमत कोणी देत नाही शेठ.
होय भाऊ जय बरोबर किती जा जा दे.
नाही बरोबर.
नाही दिली तर घे, नाही सोड विषय.
हे घे दादा, बाकडी दिला सत्तर हजाराची.
जा मार थाप मार थाप मार सोनू थाप दे दे बा ते तुला भेटत असेल तुला बाय भगवान रोजी देत असेल भगवान रोजी दे दे दिले ना आपल्या बाहेर नाही ते दे दे ठोक
नाही नाही, एवढा नाही फरक. नको नको, तुझ्यासाठी आहे, तुझ्यासाठी आहे. तुला माग होतंय का? मागत असेल तर घेऊ नको बस. आणि मशीन नजर मारा
नाही, बरोबर नाही.
ठोक दे दे आता
पहा मित्रांनो,
दूध पडे दूध पैसे.
किती मागितले आपण?
कोणती? अरे गाभण आहे ती, लागेल आहे.
सत्तरला सत्तरला मागणी झाली मित्रांनो.
सत्तर हजारला. किती म्हणतो समोरचा व्यक्ती?
समोरच्या इकडे शेवट पंच्याहत्तरचे असे देऊ.
खाली नाही.
पंच्याहत्तर हजारला.
पंच्याहत्तर
नाही रे नाही रे, पंच्याहत्तर आणि ऐंशीची म्हैस नाही, असं उघडं नको बोलू.
अरे तू मला बोल आता बोल. आता माझं इथं काय तू कोण इथं कोण आहे?
नको नको.
बारा लाख रुपये सांगणार तुझ्या माल आहे ना दिला अरे दे ना दे सोनू नाही म्हणाले
सांगितलं मग नको दादा, नको दादा. आणि पाटक्या अंगाची म्हशीचा सात किलो दूध काढ, थंड इंजेक्शन मारू नको तिला.
नव्वद हजार रुपये किंमत सांगू राहिली.
दे रे सोनू दे ना अरे दे ना आता रे सोनू.
नाही नाही, येऊ दे. सत्तर आणि पंच्याहत्तर कर दिला नाही मशीनला.
मानी द्या तू दे बा तुला भेटत असेल रोजी तर दे.
जाऊ दे, येऊ दे फिरून.
सत्तर पर्यंत मागू राहिले, पण नव्वद हजार रुपये तुम्ही सांगितले.
फायनल नव्वद सांगितलेले.
तिकडची किती?
ठीक आहे मित्रांनो.
आता कसं आहे, शेतकऱ्यांना किती मग आपण जवळची किंमत सांगितली तर गिरायकाला खरं पडत नाही आणि
हो,
बरं
तोंडाची
खरं पटत नाही,
बरं
किंमत कोणीच देत नाही.
देत नाही.
बरं बरं तोंडाचे
बरोबर आहे,
त्या हिशोबाने आपलं डायरेक्ट जे मागणं राहतं ते सांगून देतो आपण.
कोणी देत नाही. बरं बरं
बस.
बरोबर आहे. तर सोनू सेट आपली खरेदी कुठली असते मग?
जे आहे ते रोखठोक.
म्हणजे डायरेक्ट काटेवाडची,
काटेवाडची खरेदी
काटेवाडीची का?
गुजरातची.
असते, बरोबर.
आपले मित्र पण राहतात, ते पण येतात आपलं खरेदी विक्री चालतं.
हो, आपली घरी पण
असं आहे.
हो.
दावा नसते का शेतकरी?
ही तिकडची दूध किती देते आता?
तिला पण अडीच लिटर दूध होती. सहा महिने चेक केले, डॉक्टरनी पाचशे सांगितले.
अडीच अडीच लिटर दूध देते का?
बरोबर.
बरं,
शिक्का पडेल.
आपल्या या ठिकाणी चेक पण क- करून
हो.
चेक पण करून देतात मित्रांनो.
मिळून जाते.
बघा.
जर
हा मित्रांनो, म्हशीची क्वालिटी बरोबर
बरं बरं
चार पाच हजार रुपये आपण जातो.
बरोबर. क्वालिटी पहा धुळ्याची, एक नंबर आहे.
हिला अडीच अडीच लिटर दूध आहे मित्रांनो.
साडेसात रुपये.
हो, कुठे बनवणार आहेत कारण शेतकरी.
तर मित्रांनो, भरपूर लागण म्हशी आजच्या बाजारामध्ये आलेले आहेत, पण अं, व्यापाऱ्यांच्या आहेत, त्या शेतकऱ्यांच्या नाही आहेत मित्रांनो. तर छोटे मोठे जे व्यापारी असतात त्यांच्याकडे आहेत आणि सोनू यांच्याकडे चांगल्या क्वालिटीतल्या आणि गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला लागणमध्ये भेटून जातील. दूध पण आहे मित्रांनो, कोणाला अडीच लिटर, कोणाला चार लिटर असे दुधाच्या म्हशी आहेत या. अं, साडेतीन महिन्याची, चार महिन्याची, अं, ते अडीच महिन्याची अशा लागण म्हशी या ठिकाणी आहेत. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, आपण त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. अजून या दोन पण आहेत, या दोनची किंमत काही सांगितलेली नाही अजून.
तर तुमचा नंबर सांगा बरं.
परत तुमचं नाव आणि नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव, सोनू गवळी, चाळीसगाव.
बरं.
धुळं, मालेगाव, चाळीसगाव, चार पाच बाजार करतात.
तिघ तिघ बाजार करतात तुम्ही?
ठीक आहे, बाजार करतात आपण तीन चार
बरं, चार.
तीन नाही, चार आहेत आपण.
वरखेडी वगैरे पण,
वर खेडे धुळं
वरखेडी, धुळे,
मालेगाव, वरखेडी, धुळे,
पण, मालेगाव, चाळीसगाव.
मालेगाव, चाळीसगाव.
चाळीसगाव.
हो
बरं, तर कुठल्याही बाजारमध्ये जर घ्यायचे असेल त्यांना संपर्क साधून खरेदी करू शकता.
म्हणून एक फोटो काढू आपण, समजेल.
हो, एक मिनिट, तिला सरळ करतो ना.
आडे दिवस जर तुम्हाला फोन केला तर अं,
नाही, आपला फक्त बाजार दिवशी माल राहतो.
बाजार दिवशी फक्त.
बाजाराच्या दिवशी माल राहतो का?
हो,
बाजार दिवशी माल राहतो.
बरं.
उभे राहा बरं एक मिनिट. हा, इकडे पा.
हम्म, हम्म, चल.